नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 16 ऑगस्ट 2024 NEET UG counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा टप्पा ऑल इंडिया कोट्याचा राऊंड सुरू आहे. आज मी तुम्हाला जो इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलो आहे त्यामधील आंध्र प्रदेश या राज्यामध्ये असणाऱ्या एकूण 23 कॉलेजमध्ये जी प्रोसेस आहे ते संपूर्ण जे काही ऑल इन open state आहे, आंध्र प्रदेश हे एक open state आहे आणि या ओपन स्टेट्समधून आपल्या महाराष्ट्र किंवा संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये काही सीट्स रिझर्व असतात. कॅटेगरी बीमधून आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं आणि ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस 14 ऑगस्ट 2024पासून सुरू झालेली आहे. यामध्ये वेबसाईटमध्ये थोडासा करेक्शनसाठी पण वेळ दिलेला आहे. 21 तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 450पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आंध्र प्रदेशची open state MBBS BDSC काउन्सिलिंगची process सुरू झालेली आहे. NTR नावानं एक युनिव्हर्सिटी आहे. या युनिव्हर्सिटी थ्रू आपल्याला संपूर्ण प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतात. आंध्र प्रदेश राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना करिअर करण्याची MBBS किंवा BDSमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दरम्यान 13 लाखाच्या आसपास फीज आहे. हॉस्टेल आणि मेस मिळून एकूण 1 लाखपासून 1.5 लाख रुपये फीज आहे. आणि ही या वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की आंध्र प्रदेश राज्यामध्ये जर तुम्ही प्रोसेस करणार असाल आणि तुमचं जर सिलेक्शन होत असेल तर मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारची बँक गॅरंटी द्यावी लागत नाही. ज्या विद्यार्थ्यांना 450 किंवा 425, 400च्या वरती असतील अशा विद्यार्थ्यांनासुद्धा इकडे 13 लाखाचं कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी असते. सर्वात महत्त्वाचा नमूद करण्याचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं भाग नाही घेतला <coughs> तर मात्र पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येऊ शकत नाही. हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जर कदाचित प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतात, आंध्र प्रदेशमध्ये कमी मार्क्स आणि दरम्यान 13 लाखाच्या आसपास फीजमध्ये आपल्याला मिळण्याची पॉसिबिलिटी मॅक्झिमम आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आंध्र प्रदेश या राज्यामधली प्रोसेस करायची अशा विद्यार्थ्यांनी आपल्या थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती किंबहुना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती MBBS in Andhra Pradesh असं पाठवलं तर आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊन सर्व रजिस्ट्रेशन त्याचबरोबर सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये हायलाईट्स असे करता येऊ शकतात. एकतर 21 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 9 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू आहे. या ठिकाणी 10,200, 10,620 एवढी तुम्हाला रजिस्ट्रेशनची फीज भरावी लागणार आहे. त्याचबरोबर 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची सुवर्ण संधी उपलब्ध आहे. मुस्लिम मायनॉरिटीचे विद्यार्थी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, अगदी 200-250 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी फॉर्म भरण्याची प्रक्रिया करू शकता की जेणेकरून तुम्हाला मेरिटच्या बेसिसवर मिळू शकतं. इथं डोमिसाईलचं कसलंही बंधन नाही, तुम्ही महाराष्ट्राचं डोमिसाईल असू शकता. PCB मात्र 150पेक्षा जास्त असले पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारची बँक गॅरंटी लागत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट या ठिकाणी मिळत नाही. हा पण टॉपिक त्याच तेवढाच महत्त्वाचा आहे, ते पण तुम्ही लक्षात घ्या. दरम्यान 3-13 लाखाच्या आसपास फीज आहे आणि 1 लाखपासून 1.5 लाखापर्यंत हॉस्टेल आणि मेसची सुविधा उपलब्ध असते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी माझा एक सल्ला राहील की या प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घ्या. याचे रूल्स काही वेगळे असतात. आम्ही तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आल्यानंतर आम्ही तुम्हाला त्या गोष्टी सांगू. आजपर्यंत जवळपास 1,500-2,000 विद्यार्थी आम्ही कंडक्ट करतो आहे. आंध्र प्रदेशची प्रोसेस मात्र सुरू झाली आहे. तेलंगणाची प्रोसेस सध्या सुरू झालेली आहे, परंतु ती तेलंगणा डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांसाठी. आपल्यासाठीची open state domicile काउन्सिलिंगची प्रोसेस पुढे सुरू होईल. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. उत्तर प्रदेशची मात्र प्रोसेस सुरू 20 तारखेला होणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कदाचित open states domicile counselling प्रोसेसमधून इतर राज्यामध्ये ॲडमिशन करण्याच्या प्रक्रियेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना भाग घ्यायचा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या खाली थंबनेल दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला 100% याच्यामध्ये मार्गदर्शनाची सिरीज चालूच ठेवणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.